भाजपा नेते अनंत जाधव यांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे आणि शहराध्यक्ष चेतन नरोटे यांचं सोलापूर गोवा विमानाचं तिकीट काढून उपहासात्मक आंदोलन केलं.
सोलापुरातील विमानसेवा गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. ती सुरू व्हावी यासाठी भाजपमधील अनेक नेते प्रयत्नशील होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. परंतु दुसरीकडं काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आणि शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी अनेक वेळा भाजप खोटं बोलतो आणि रेटून बोलतो असं म्हणत विमानसेवा भाजपकडून सुरू होणार नाही असं मत व्यक्त केलं होतं. यासाठी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन देखील करण्यात आलं होतं. परंतु भाजप बोलत नाही तर प्रत्यक्षात करूनही दाखवतो असं म्हणत भाजपचे नेते अनंत जाधव यांनी विमानसेवा सुरू झाल्याच्या निमित्तानं काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांचं सोलापूर गोवा विमान प्रवासाच्या पहिल्या दिवशीचं तिकीट काढून उपहासात्मक आंदोलन केलं. खासदार प्रणिती शिंदे आणि चेतन नरोटे यांच्या नावानं ऑनलाईन माध्यमातून दोन्ही तिकीट काढले आहेत, ते त्यांना पाठवून देणार असल्याची माहिती देखील भाजप नेते अनंत जाधव यांनी दिली.
तर ताई, आदरणीय ताई, नऊ जूनला सोलापूर शहरातून पहिलं उड्डाण हे सोलापूर ते गोवा होत आहे आणि आपली जी इच्छा होती की सोलापूरचं विमानतळ चालू होणे, पण हे भारतीय जनता पार्टी सरकार आहे. या सरकारनं दिलेलं आश्वासन, सोलापूरकरांनी दिलेलं जे आश्वासन होतं ते आश्वासन आज पूर्ण झालेलं आहे आणि त्या विमानातून पहिले प्रवासी म्हणून आपण प्रवास करावा त्यासाठी आपल्या तिकिटाची देखील व्यवस्था या तुमच्या भावाने केली आहे. तुमचं कन्फर्म असणार तिकीट नऊ जून सकाळचं आहे, सोलापूरहून गोव्यात जाणार आहे. आपण त्या विमानात बसून विमान सोलापुरात उडतं याची खात्री करून घ्यावी त्यासाठी आपलं हे तिकीट काढले आहे आणि आपण सोलापूरच्या विकासात्मक विकासासाठी सकारात्मक भूमिका घ्यावी अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
या प्रसंगी ज्ञानेश्वर शिरसाट, नेताजी जाधव, प्रकाश ताकभाते, युवराज सर्व युवराज सुरवसे, दीपक भोसले, अनिकेत शिंदे, अनिकेत अवताडे, विश्व तंबाके, दिनेश फुटाणे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.